नमस्कार मित्रांनो, मी अमोल. Code Barakhadiमध्ये आपण शिकतो कोडिंग आपल्या भाषेत आपल्या पद्धतीने. तर मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं कंपायलर म्हणजे काय आणि इंटरप्रेटर म्हणजे काय. आता आपण कोडिंगच्या बेसिक कन्सेप्ट शिकण्याचा प्रवास सुरू केलेला आहे. तर चला तर मग सुरू करूयात आपल्या ह्या नवीन व्हिडिओला. ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत variable म्हणजे काय, डेटा टाईप म्हणजे काय, कंडिशनल स्टेटमेंट म्हणजे काय, लुपिंग स्टेटमेंट म्हणजे काय, सिंटॅक्स म्हणजे काय, कीवर्ड्स म्हणजे काय. तर सुरुवात करूया आपण व्हेरिएबल्स म्हणजे काय यापासून. तर व्हेरिएबल्स म्हणजे माहिती ठेवण्यासाठी वापरलेली एक जागा, जिथे आपण एखादी संख्या, नाव, किंमत असे काहीही साठवू शकतो आणि ही माहिती प्रोग्राम चालवताना बदलू शकते. म्हणजे एक आपल्या डोक्यामध्ये ठेवायचे की आपण एखाद्या गोष्टीला नाव देतो तो झाला व्हेरिएबल. ओके, कोणतीही एखादी वस्तू असू द्यात, त्याला जर आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये कोणती वस्तू असू द्यात, पेन असू द्यात, पेन पण हा एक व्हेरिएबल झाला. ठीक आहे, बुक्स, बुक पण एक व्हेरिएबल झाला, बुकचं नाव बुक नेम पण व्हेरिएबल झाला. ओके, तर याला आपण variable म्हणू शकतो, इंग्रजीमध्ये जर डेफिनेशन करायची झाली तर काय, a variable is a name storage location in a program that holds data which can be change during program execution. Okay, आता उदाहरण घ्यायचे झालेच तर मी तुम्हाला सांगितलं की जर आपल्याला एखाद्याचं वय स्टोअर करायचं आहे प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये, तर आपण एक व्हेरिएबल डिक्लेअर करणार एज नावाचा, म्हणजे वय, आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यू देणार. जर आपल्याला टेम्परेचर स्टोअर करायचं म्हणजे तापमान स्टोअर करायचं, तर आपण काय करणार, टेम्परेचर नावाचा व्हेरिएबल डिक्लेअर करणार. मी तुम्हाला जसं सांगितलं की आपल्या दैनंदिन आयुष्यामधले जे काय आपण शब्द वापरतो एखादी गोष्ट ओळखण्यासाठी, त्याला आपण व्हेरिएबल म्हणू शकतो. ठीक आहे, आणि हे इंटीजर, फ्लोट, इंटीजर हे जे आहे हे डेटा टाइप्स आहेत. तर डेटा टाइप्स म्हणजे काय ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणारच आहोत. आता दोन संख्यांची बेरीज करायची. आता संख्या 1 आणि संख्या 2 असेल तर आपण काय करणार, इंटीजर ए, इंटीजर बी आणि त्याची सम या व्हेरिएबलमध्ये त्याची व्हॅल्यू स्टोअर करणार. ओके, हे झालं व्हेरिएबल. यामध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला सांगेलच. तर चला बघूया डेटा टाईप म्हणजे काय. आता आपण व्हेरिएबल डिक्लेअर केला तर त्याला व्हेरिएबल डिक्लेअर करताना त्याचा टाईप काय आहे ते आपल्याला डिक्लेअर करावं लागतं. म्हणजे आपण प्रोग्राममध्ये वापरत असलेल्या माहितीचा प्रकार म्हणजे डेटा टाईप. माहितीचा प्रकार म्हणजे डेटा टाईप, जसे की संख्या, अक्षर, शब्द, दशांश संख्या इत्यादी. म्हणजे ती संख्या आहे की अक्षर आहे की शब्द आहे काय आहे. इंग्रजीमध्ये जर डेफिनेशन करायची झाली तर काय, a data type tells the computer what kind of value a variable will store, like number, character, decimal or word. याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर इथं मी डेटा टाइप्स दिलेत मी.
कोणकोणते डेटा टाईप्स आहेत? Integer, float, double, char, void. अजून आहेत, ते आपण ॲक्च्युअल कोडिंग शिकताना आपण बघणार आहोत. ठीक आहे. आता मराठीमध्ये इंटिजरचा अर्थ काय? पूर्णांक संख्या म्हणजे integer. Integer age equals to 25, म्हणजे पूर्ण संख्या जर आपल्याला, पूर्णांक संख्या जर आपल्याला स्टोअर करायचं असेल तर आपल्याला डेटा टाईप इंटिजर घ्यावा लागेल. जर आपल्याला दशांश संख्या जर घ्यायची असेल, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये डेसिमल नंबर म्हणतात, तो स्टोअर करण्यासाठी आपल्याला डेटा टाईप कोणता घ्यावा लागेल? फ्लोट डेटा टाईप घ्यावा लागेल. ओके. नंतर जर मोठी दशांश संख्या असेल तर त्याची व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागेल? Data type double. आता एक अक्षर आहे, सिंगल अक्षर, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये कॅरेक्टर म्हणतात. ते स्टोअर करण्यासाठी आपण कोणता डेटा टाईप यूज करणार? कॅर. आणि व्हॉइड म्हणजे त्याला डेटा टाईप नसतो, म्हणजे काही नाही, नो व्हॅल्यू. ओके. इथं मी स्पष्टीकरण पण दिलं. इंटिजर डेटा टाईप म्हणजे संपूर्ण संख्या, निगेटिव्ह पण चालेल, झिरो पण चालेल, पॉझिटिव्ह नंबर पण चालेल. ओके. हलकी अचूकता असलेली दशांश संख्या म्हणजे दशांश संख्या छोटी, सर्वात मोठी दशांश संख्या नाही. फ्लोटपेक्षा जास्त अचूक दशांश संख्या म्हणजे फ्लोटपेक्षा थोडी मोठी, एका युनिकोड अक्षरासाठी म्हणजे एकच A B C D E F G H A to Z मधलं एखादा अल्फाबेट, त्यालाच कॅरेक्टर म्हणतात. रिक्त म्हणजे काही परत करत नाही, म्हणजे आपण जर व्हॉइड हे हा डेटा टाईप आपण फक्त फंक्शन डिक्लेअर वगैरे करताना यूज करतो. ठीक आहे, आपण पुढे बघणारच आहोत. आता बघूयात कंडिशनल स्टेटमेंट म्हणजे काय. कंडिशनल स्टेटमेंट म्हणजे प्रोग्राममध्ये काही अट पूर्ण झाली तर एक गोष्ट कर आणि अट पूर्ण झाली नाही तर दुसरी गोष्ट कर, त्याला कंडिशनल स्टेटमेंट म्हणतो. ओके, इंग्रजीमध्ये जर डेफिनेशन म्हटली तर काय, conditional statements are used in a programming to make decision based on certain condition. If the condition is true, one block of code run. If it is false, a different block may run. Okay, म्हणजे आपल्या आता जर दैनंदिन याच्यामध्ये जर विचार करायचं म्हटलं तर कंडिशनल स्टेटमेंटचं उदाहरण काय होईल? जर ठीक आहे, पाऊस सुरू आहे तर छत्री घेऊन जा, पाऊस सुरू नाही तर छत्री घेऊन नको जाऊ. ठीक आहे, जास्त जोरात पाऊस आहे, रेनकोट पण नाही सोबत. तर हे झाले आपले कंडिशनल स्टेटमेंट. ओके, आता कंडिशनल स्टेटमेंटचे टाईप आहेत if statement, if else statement, else if, else if त्याला लॅडर म्हणतात, नेस्टेड if आणि स्विच स्टेटमेंट. तर एखादी if statement कधी यूज करणार आपण? एखादी अट खरी असेल तरच काहीतरी करा. उदाहरण, जर पाऊस पडत असेल तर छत्री घ्या, एकच अट आहे. ओके, अट खरी असेल तर एक गोष्ट करा, नाहीतर दुसरी गोष्ट करा. याच्यामध्ये फक्त काय, आपण अट खरी असेल तर ती गोष्ट कर. ओके, नाहीतर अट जर खरी नसेल तर काय करायचं आपण इथे या स्टेटमेंटमध्ये नाही सांगत, पण if else स्टेटमेंटमध्ये आपण सांगतो. जर तुमचं वय 18 पेक्षा असेल तर मतदान करू शकता, नाहीतर नाही. ओके, एल्स if म्हणजे याच्याच उलट, एकापेक्षा अधिक अटी तपासण्यासाठी. उदाहरणार्थ जर तुमचे गुण 90 पेक्षा जास्त असतील तर ए ग्रेड, जर 80 पेक्षा जास्त असेल तर ए ग्रेड, अन्यथा बी. नेस्टेड if म्हणजे इफ मध्ये if. Nested हा वर्ड मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जे नेस्टेड हा वर्ड कशासाठी यूज करतात. नेस्टेड म्हणजे एकामध्ये एक गोष्ट. ओके, एका इफच्या अजून इफ वापरणे. उदाहरणार्थ जर वय greater than or equals to 18 असेल तर असेल आणि जर नागरिकता भारतीय असेल तर मतदान करा. ओके, हे उदाहरण आपण बघणारच आहोत. आणि स्विच स्टेटमेंट, एक व्हॅल्यूवर आधारित अनेक पर्याय तपासणे. उदाहरणार्थ एक म्हणजे सोमवार, दोन म्हणजे मंगळवार, हे पण याचं पण उदाहरण आपण बघणारच आहोत. तर बघ, आपण कंडिशनल स्टेटमेंटचे एक्झाम्पल्स बघूया. If statement, एखादी अट खरी असेल तरच कोड काम करतो. आता वय जर तुमचं 18 पेक्षा जास्त असेल तर काय तुम्ही मतदान करू शकता. Age is greater than equals to 18. आता एज इंटिजर व्हेरिएबल आहे, एज किती आहे 20. आणि इथं इफ स्टेटमेंटमध्ये मी चेक केलं, age is greater than or equals to 18, 18 किंवा 18 पेक्षा जास्त आहे का, तर हो, कारण की माझं एजची व्हॅल्यू किती 20 आहे, म्हणून तुम्ही मतदान करू शकता. दुसरं काय, if else म्हणजे अट खरी असेल तर एक क्रिया करायची, नाहीतर दुसरी. आता ह्या जर वय माझा इथे मी 10 दिलेलं असतं, बरोबर, वय जर 10 दिलं असतं तर मी प्रोग्रामला सांगितलंच नाही, वय जर 18पेक्षा कमी असेल तर काय करायचंय. ओके, पण मी इथे सांगतोय जर माझे मार्क्स 75 आहेत, माझे मार्क्स 75 पडलेत, मला मार्क्स 75, मार्क्स जर greater than or equals to 40 तर तुम्ही पास झाला, एल्स तुम्ही नापास झाला. जर आता मार्क्स मी चेंज केले, इथे टाकले 10 मार्क्स टाकले, 10 mark, if marks is greater than or equals to 40 no, तर काय करणार तो तुम्ही प्रोग्राम काय करणार, तुम्ही नापास झाला हे प्रिंट करणार. ओके, कळालं if else statement म्हणजे काय. नेक्स्ट आहे एल्सिफ लॅडर, अनेक अटींच्या चॉईससाठी. आता जर आपल्याकडे मार्क्स येतात, मार्क्सवरून आपल्याला विद्यार्थ्याचा ग्रेड ठरवायचा आहे, त्याला ए प्लस पडला, ए की बी किंवा सी ग्रेड आहे, तर त्यावेळेस आपण काय करणार, एल्सिफ लॅडर यूज करणार. If marks is greater than or equals to 90, 90 पेक्षा जास्त किंवा 90 आहेत का, तर 90 पेक्षा जास्त नाही आहेत. ओके, तर ही लाईन प्रिंट होणार नाही. तो नेक्स्ट लाईन आहे else if marks is greater than 80, yes, 80 पेक्षा जास्त आहेत तर तो प्रिंट काय करणार? ग्रेड ए, आणि त्याच्यानंतर पुढचं कोड एक्झिक्यूट होणार नाही. Else if greater than equals to 70, 70 पेक्षा जास्त आहे, ग्रेड बी, म्हणजे इथे येणारच नाही तो, इथं हे एक्झिक्युशन होणार आणि बाहेर पडणार. नेस्टेड if, if एका इफच्या आत दुसरा इफ. आता इंटिजर मी इथे ह्या प्रोग्राममध्ये आपण काय चेक करतो, तुम्ही इंडियन आहात का, म्हणजे सिटीजन आहात का, असाल तरच तुम्ही मतदान करू शकता. म्हणजे वय पण इथे वय पण चेक करतोय आणि सिटीजन आहात का हे पण चेक करतोय. ओके, त्या गोष्टीसाठी आपण काय यूज केला? नेस्टेड if use केला. ओके, लास्ट आहे स्विच स्टेटमेंट. एखाद्या व्हॅल्यूवरून अनेक पर्याय एक निवडणे. आता डेवरून मला कोणता वार आहे ते ओळखायचं आहे. सपोज आज तिसरा दिवस आहे, आठवड्यातला तिसरा दिवस आहे, तर काय होणार? केस चेक करणार तो 3 आहे, 1 नाहीये, 2 नाहीये, 3, म्हणजे आज कोणता वार आहे? बुधवार. काय प्रिंट करणार? बुधवार. ओके, जरी मी तर 4 केलं तर 1 2 3. आता 4ची मी कंडिशनच इथे लिहिली नाही तर तो डिफॉल्ट व्हॅल्यू काय देतो? चुकीचा. म्हणजे ह्या कोडमध्ये मी किती दिवसाचा केला पाहिजे होता? ॲट 7 दिवसाचा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. ठीक आहे, हे झालं स्विच स्टेटमेंट. स्विच स्टेटमेंट तुम्ही कधी यूज करणार? एखाद्या व्हॅल्यूवरून अनेक पर्यायापैकी एक निवडायची असेल तर. आता आपण बघणार आहोत लुपिंग स्टेटमेंट म्हणजे काय. लूप म्हणजे असं एक स्टेटमेंट किंवा रचना जी एकाच कोडचा भाग पुन्हा पुन्हा चालवते जोपर्यंत एखादी अट पूर्ण होत नाही. म्हणजे जोपर्यंत एखादी अट पूर्ण होत नाही तोपर्यंत कोड रन करत राहणे, म्हणजे तो ब्लॉक ऑफ कोड रन करत राहणे विथ the condition. जरा आपल्या आता घरचं म्हणजे घरचं एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण एखादं काम करत नाही तोपर्यंत आपल्या घरच्या मागं आपल्या घरचे आपल्या मागं लागलेलेच असतात की हा कर कर कर. जेव्हा आपण ते काम करतो तेव्हाच घरच्यांचं बोलणं थांबतं. तर ते झालं looping statement. A loop is used to execute a block of code repeatedly until a specified condition is met. Okay, तर लूपमध्ये पण टाइप्स आहेत, for loop, while loop, do while loop, nested loop. आता फॉर लूप कधी यूज होतं? निश्चित वेळा कोड चालवण्यासाठी, म्हणजे एक कंडिशन ठरलेली आहे त्या वेळेपर्यंत कोड चालवण्यासाठी. व्हाईल लूप, अट खरी असेल तरच कोड चालतो. म्हणजे तुमची कंडिशन, जी कंडिशन तुम्ही देसाल ती जर खरी असेल तरच तुमचा ब्लॉक ऑफ कोड रन होईल. एखादा तरी कोड चालतो, मग अट तपासली जाते. Do while लूपमध्ये काय, आधी काय कोड चालणार, तुमचा ब्लॉक ऑफ कोड जो लिहिला असेल तो रन होणार आणि नंतर अट चेक केला जाणार, नंतर जी काही कंडिशन असेल ती चेक केला जाणार. नेस्टेड लूप, नेस्टेडचा अर्थ काय, एकात एक दोन गोष्टी सेम, एकात एक सेम दोन गोष्टी, एकाच लूपच्या दुसरा लूप. आपण लुपिंग स्टेटमेंटचे उदाहरण बघू, फॉर लूपचं उदाहरण बघू, निश्चित वेळासाठी कोड चालवण्यासाठी. आता मला काय करायचं, 1 पासून तर 5 पर्यंत काय करायचं, नंबर प्रिंट करायचं. तर मी काय केलं, फॉर लूप यूज केला. आता फॉर लूपमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याचं हे काय असतं डिक्लेरेशन, म्हणजे आपण हा जो सिंटॅक्स आहे तो याचं एक्सप्लेनेशन काय होऊ शकतं. इथे काय केलं, इंटिजर I, integer काय डेटा टाईप आहे, आय काय आहे व्हेरिएबल. म्हणजे मी इथं काय केलं, डिक्लेरेशन केलं. ओके, डिक्लेरेशन केलं. नंतर मी इथं काय केलं, कंडिशन दिली, I is less than 5, म्हणजे जोपर्यंत I less than or equals to 5 नाही होत तोपर्यंत मला हा ब्लॉक ऑफ कोड रन करायचा. आणि लास्टला असतं इन्क्रीमेंट. म्हणजे आपलं फॉर लूपचा सिंटॅक्स काय झाला, declaration, then condition and then increment. मग हा कोड काय करणार, ब्लॉक ऑफ कोड याच्यामध्ये फर्स्ट टाइम प्रिंट काय करणार, %d हे इंटिजर नंबर म्हणजे नंबर प्रिंट करण्यासाठी यूज करतात. आयची व्हॅल्यू प्रिंट केली, 1 प्रिंट झाली. नंतर जेव्हा परत second time for loop run होईल तेव्हा इथे कंडिशन चेक केलं जातं. आपली आयची व्हॅल्यू काय 1, राईट. आयची व्हॅल्यू 1 असल्यामुळे ही कंडिशन फॉल्स होतीये, सो तो 2 प्रेस करणार. असंच आयची व्हॅल्यू इथे इन्क्रीमेंट होत जाणार, 3 प्रिंट होणार, 4 प्रिंट होणार, 5 प्रिंट होणार. ओके, माझी आयची व्हॅल्यू काय झाली आता 5. 5 is less than or equals to 5, yes, 5 equals to 5 होत आहे. सो माझे हा ब्लॉक ऑफ कोड आता रन होणार नाही. तर फॉर लूप तुम्हाला समजलाच असेल. आता आहे व्हाईल लूप. व्हाईल लूप कधी यूज करायचा, अट खरी असेल तरच कोड रन करतो, रन करायचा असेल तर. इंटिजर, मी ते एक इंटिजर व्हेरिएबल घेतला, while I is less than or equals to 5, सेमच याच्यामध्ये या फॉर लूपमध्ये पण 5 नंबर्स प्रिंट केले, याच्यामध्ये पण मी 5 नंबर्स प्रिंट केले. ओके, While I is less than 5 print, म्हणजे मी इथं आधी कंडिशन टाकली. व्हाईलमध्ये आपल्याला आधी कंडिशन द्यावं लागते आणि नंतर आपल्याला हे व्हॅल्यू इन्क्रीमेंट करावं लागेल. ओके, तर व्हाईल लूप समजलं कधी वापरायचं? जर अट खरी असेपर्यंत कोड रन करायचा, जोपर्यंत आयची व्हॅल्यू 5 पेक्षा कमी किंवा 5 नाही होत तोपर्यंत हा ब्लॉक ऑफ कोड रन करायचा आहे. ओके, do while loop, एखादी तरी कोड चालतो, एकदा तरी कोड चालतो, मग अट तपासली जाते. म्हणजे काय, तुमचा block of code without any condition run होणार, नंतर ती कंडिशन रन केलं म्हणजे चेक केलं जाणार. आता मी इंटिजर व्हेरिएबल घेतलं, त्याची व्हॅल्यू काय 10. Do print, आयची व्हॅल्यू प्रिंट करणार, आयची व्हॅल्यू प्रिंट झाली 10. I plus plus, I किती झाला मग इथे 11 झाला, राईट. आता काय करणार, तो कंडिशन चेक करणार, I is less than equals to 5, no, because आयची व्हॅल्यू किती झाली 11, 11 हा 5 पेक्षा मोठा आहे, तर ही कंडिशन काय होती, फॉल्स होती, त्यामुळे माझा काय कोड काय रन होणार नाही. ओके, हे झालं do while loop. नंतर असतं नेस्टेड लूप, एका लूपच्या दुसरा लूप. इथे मी फॉर लूप दिलाय, इथे पण एक फॉर लूप दिलाय. मला काय प्रिंट करायचंय, आयची व्हॅल्यू आणि जेची व्हॅल्यू. आपण मॅट्रिक्स असतो बघा, आता सपोज 3 बाय 3चा मॅट्रिक्स घेतला, इथं 1 0 असं 0 0 0 1 1 1 1. जर असा मॅट्रिक्स मला प्रिंट करायचा असेल तर मी 3 लूप्स घेणार आणि 3 लूप्स मी इथे ते यूज करून त्या पद्धतीने मी काय करणार, मॅट्रिक्स माझा प्रिंट करणार. म्हणजे तेव्हा आपण नेस्टेड लूप यूज करू शकतो. ठीक आहे. तर सिंटॅक्स म्हणजे काय, आता मी मागच्या याच्यामध्ये तुम्हाला म्हणलो फॉर लूपचा सिंटॅक्स, व्हाईलचा, do व्हाईलचा सिंटॅक्स. तर सिंटॅक्स म्हणजे कोड लिहायची पद्धत किंवा व्याकरणाचे नियम, म्हणजेच कोणती गोष्ट कुठे, कशी आणि कशा क्रमाने लिहायची हे ठरवणारे नियम. Okay, syntax is the set of rule that defines the correct structure of statement in a programming language. Okay, तर सिंटॅक्स जसं इंग्रजीमध्ये आपल्याला ग्रामर किंवा मराठीमध्ये ग्रामर असतं, आता इंग्रजीमध्ये आपण एखादं वाक्य संपलं तर फुल स्टॉप देतो, तसंच काही ते काही रूल्स कोडिंगमध्ये पण आहे, तर ते बघूया. जसं इंग्रजीत लिहितो I am learning coding, जर मी लिहिलं लर्निंग I am coding, हे चुकीचं वाक्य, तर वाक्य चुकतं कारण सिंटॅक्स चुकलं, सिंटॅक्स म्हणजे ग्रामर चुकलं आहे. तसंच कोडिंगमध्ये असतं योग्य शब्द योग्य ठिकाणी योग्य क्रमाने लिहिले पाहिजेत तरच सिंटॅक्स करेक्ट असतो, नाहीतर आपल्याला कंपाईल टाइम एरर येतात.
आता सिंटॅक्सचे काही रूल्स आहेत, बेसिक्स रूल्स इथे मी सांगतो. ओके, सेमिकोलन वापरणं गरजेचं, म्हणजे तुमचा जो काही हे असेल, लाईन असेल, ती सेमिकोलननीच एंड होते. हे सी मध्ये आहे, बाकीच्या काही लँग्वेजमध्ये वेगवेगळं आहे. सो तुम्ही बेसिक आहे हे लक्षात जर ठेवलं, आपण जर मी तुम्हाला सांगितलं 80-20च्या रूलनुसार आपण कोडिंग शिकतोय, तर हे बेसिक्स गोष्टी आहेत. आपण 20% आधी शिकून घेतोय, नंतर ऑटोमॅटिकली आपल्याला ह्या गोष्टी बाकी प्रोग्रामिंग लँग्वेज शिकताना आपल्याला उपयोगाला पडते. ओके, सी मध्ये प्रत्येक स्टेटमेंट नंतर सेमिकोलन पाहिजेतच. नंतर ब्रॅकेट्स नीट वापरणे. आता इफ जर आपण यूज करत असेल, ओके, if statement जर यूज करत असेल तर आपल्याला कंडिशन ही ब्रॅकेटमध्येच द्यावी लागते आणि जो ब्लॉक ऑफ कोड असतो तो पण ब्रॅकेटमध्येच लिहावा लागतो. ओके, व्हेरिएबल आधी डिक्लेअर करणे. व्हेरिएबल आपल्याला डिक्लेअर करावं लागेल त्याचा with data type, with proper name. Okay, value नाही दिली तरी चालते. ओके, हे असं चालत नाही कारण की याचा डेटा टाईप नाही. जर आपल्याला इथे डेटा टाईप नाही, डिक्लेअर न करता वापरल्यामुळे आपल्याला एरर येऊ शकतो. डबल कोट्स वापरणे, स्ट्रिंग जर असेल तर तुम्हाला डबल कोट्स वापरणं खूप गरजेचं आहे. फंक्शन स्ट्रक्चर योग्य ठेवणे, म्हणजे फंक्शन तुम्ही जेव्हा लिहिता त्याचा रिटर्न टाईप, फंक्शनचं नेम, ओके, आणि त्याचा block of code, parenthesis and braces. इथे जर बघितलं डेटा टाईप आहे, नेम पण आहे प्रॉपर, बट त्याचे पॅरेंथेसिस नाही, ओपन आणि क्लोजिंग पॅरेंथेसिस नाही, आणि इथे लाईन संपल्यानंतर सेमिकोलन पण नाही, तर ते आपल्याला द्यावंच लागतं. प्रॉपर इन फॉर्मॅटिंग, सगळे एका ओळीत लिहिलं, म्हणजे जर आपण सगळं एका ओळीत लिहिलं तर तुम्हाला कंपाईल टाइम एरर वगैरे काही नाही येणार, पण ते आपल्याला समजायला अवघड जाईल. तर ब्लॉक ऑफ कोड, जे काही कोडचं फॉर्मॅटिंग असेल ते प्रॉपरली केलं गेलं पाहिजे. एकाच लाईनमध्ये पूर्ण नाही लिहायचं, एक स्टेटमेंट एका लाईनमध्ये, सेकंड स्टेटमेंट दुसऱ्या लाईनमध्ये. ओके, सिंटॅक्सचे काही प्रकार आहेत, statement syntax, control structure syntax, function syntax, variable declaration syntax आणि लायब्ररी ऑर हेडर सिंटॅक्स. हे आपण पुढं ॲक्च्युअल कोडिंग करताना बघणारच आहोत. आता कीवर्ड्स म्हणजे काय? कीवर्ड्स म्हणजे प्रोग्रामिंग भाषेत ठराविक कामासाठी आधीच तयार केलेले खास शब्द. हे शब्द आपण आपल्या नावासाठी म्हणजे व्हेरिएबल्स किंवा फंक्शनसाठी वापरू शकत नाही, कारण त्याला लँग्वेजने आधीच एक अर्थ दिलेला असतो. म्हणजे आता काही integer, integer age equals to 25, मी हे व्हेरिएबल डिक्लेअर केला तर इंटिजर हा डेटा टाईप झाला आणि तो इंटिजर हा एक कीवर्ड पण झाला. आपण इंटिजर इंटिजर इक्वल्स टू 25 असं लिहू शकत नाही, कारण की इंटिजर ऑलरेडी एक प्रीडिफाईन्ड कीवर्ड आहे. आता कीवर्डची इंग्रजीमध्ये जर डेफिनेशन करायची झाली तर काय होईल? Keywords are predefined reserved word in programming language that have special meaning and purpose. They cannot be used as a variable names or identifiers. Okay. तर काही कीवर्ड्स मी इथं दिलेत: Integer, float, if, else, return, void, for, while, break, char. हे कीवर्ड्स आहेत. हे आपण आपल्या व्हेरिएबल्स किंवा फंक्शनच्या नेमसाठी यूज करू शकत नाही. आता इथे मी बघा एक उदाहरण दिलं, integer if equals to 10. If हा काय झाला? कीवर्ड आहे. तर इथं if is a keyword असं तुम्हाला एरर येऊ शकतो. तर हे कीवर्ड आपण फॉर व्हेरिएबल्स किंवा फंक्शन्स नेमसाठी यूज करू शकत नाही. आणि एक लक्षात ठेवा, प्रत्येक प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये कीवर्ड्स वेगवेगळे असतात, पण काही समानही असतात. सीमध्ये जवळपास 32 कीवर्ड्स आहेत. हे शब्द लँग्वेजला सांगतात की काय करायचं आहे, म्हणूनच ते स्पेशल असतात. ओके. तर मित्रांनो, तुम्हाला कोड म्हणजे काय हे पहिल्या व्हिडिओमध्ये कळालं, कोडिंग म्हणजे काय हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये कळालं आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण कंपायलर आणि इंटरप्रेटर म्हणजे काय हे समजून घेतलं. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं variables, data types, conditional statement, looping statement, syntax and keywords म्हणजे काय. तर तुम्हाला ह्यामध्ये काही डाऊट वगैरे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून काही कोडिंग कन्सेप्ट आहेत, कोडिंगच्या बेसिक कन्सेप्ट, त्या आपण बघणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तरी नक्की कमेंट करा, लाईक करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझं इंस्टाग्राम चॅनल आहे, जिथे मी IT सेक्टर्समधील आणि इंटरव्ह्यूबद्दल इन्फॉर्मेशन देत असतो, तर त्या पेजलाही तुम्ही फॉलो करा. Thank you.